ज्यावेळेला नवीन घर घेतो त्यावेळेला पूर्ण फॅमिलीचा डिसिजन असला पाहिजे. सगळ्यात जास्त जो विचार केला जातो, कारण की स्त्रिया, मुलं आणि जे काही पॅरेंट्स असतील एजेड, तर ते लोक सगळ्यात जास्त घरामध्ये राहतात. तर स्त्रिया वर्किंग असतील तर ऑब्व्हियसली म्हणजे दिवसभर घरामध्ये नसतात, पण घरी आल्यानंतर एक त्यांना पीसफुल एन्व्हायरमेंट हवं असतं. ज्याही वेळेला स्त्रिया घर बघायला जातात किंवा त्यांना एक असं वाटतं की आपलं स्वतःचं एक हक्काचं घर असावं, अशा वेळेला ते सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करतात ते किचनपासून सुरुवात करतात. कारण की आपण म्हणतो पण सुरुवात जी आहे कुठल्याही गोष्टीची ती पोटापासूनच होते. तर त्यामुळे सगळ्यात पहिला स्त्रिया किचन बघतात की कशा पद्धतीने ते प्लॅनिंग केलेलं आहे, त्याच्यामध्ये घरामध्ये कशा पद्धतीने व्हेंटिलेशन येत आहे प्रॉपर, तर ही गोष्ट सगळ्यात पहिला बघतात. दुसरी महत्वाची गोष्ट स्त्रिया बघतात ते म्हणजे त्यांची बेडरूम, तर ती कशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे, सगळ्या गोष्टी प्रॉपर कशा पद्धतीने सेटअप लावू शकतो, ह्या सर्व गोष्टी स्त्रिया बघतात. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे स्त्रियांना बाल्कनीचा खूप जास्त वेड असतं, कारण बाहेर उभं राहून मैत्रिणी होऊ शकतात, तर मैत्रिणींसोबत बोलणं म्हणा किंवा स्वतःचा एक मी टाइम स्पेंड करणं बाल्कनीमध्ये, तर ह्या गोष्टी स्त्रिया आवर्जून बघतात.